आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. कोपुर्ली बुद्रुक, तालुका पेठ येथे आंबा शेती शाळा संपन्न. दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी मौजे कोपुर्ली बुद्रुक, तालुका पेठ येथे माननीय विभागीय कृषी सहसंचालक मोहनजी वाहाक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक सोनवणे, उपविभागीय कृषी अधिकारी गोकुळ वाहाक, कृषी उपसंचालक जगदीश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली फलोत्पादक कीड व रोग सर्वेक्षण हार्डसप अंतर्गत केशव रामजी मानभाव यांच्या शेतात आंबा पीक शेती शाळेचा वर्ग घेण्यात आला. या प्रसंगी अविनाश खैरनार, तालुका कृषी अधिकारी यांनी आंबा पीक मँगोनेट वरती नोंदणी, एक्सपोर्ट क्वालिटी, आंबा उत्पादक शेततळे, विविध कृषी योजनांची माहिती दिली व शेती शाळेचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच मंडळ कृषी अधिकारी श्री बाळासाहेब शेलार यांनी आंबा मोहोर संरक्षण व मनरेगा अंतर्गत फळबागा लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले. कोपुर्ली येथील कृषी सहाय्यक श्री योगीराज घांगळे यांनी आंबा मोहोर व्यवस्थापन, आंबा व कीड रोग याविषयी सविस्तर मार्गदर्शन शेतकऱ्यांना केले. या प्रसंगी कृषी सहाय्यक श्री दिलीप वाघेरे, सुनील भुसारे, हरिश्चंद्र चौधरी, दीपक वाघेरे, गावातील सरपंच श्री भास्कर वाघेरे, उपसरपंच श्री यशवंत चौधरी, केशव मानभाव, बबन मानभाव, चंद्रकांत महाले, नामदेव भुसारे इत्यादी गावातील सर्व आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी शेतीशाळेत सहभाग घेतला. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेट्रोल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.